नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण tarakmehtakaultachashma या मालिकेतील जेठालाल म्हणजेच दिलीप जोशी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. भोला प्रसाद म्हणून सुरू झाला अभिनयाचा प्रवास, आज आहेत जेठालाल म्हणून प्रसिद्ध. tarakmehtakaultachashma ही मालिका एका हव्याहव्याशा वाटणाऱ्या पात्राभोवती फिरते. ते पात्र म्हणजे जेठालाल चंपकलाल गडा. मग येतं जेठालालचं कुटुंब, त्याचं दुकान, तो राहतो ती सोसायटी आणि त्याचे अतरंगी शेजारी. या सगळ्यांमध्ये घडणाऱ्या हलक्या फुलक्या घटना ज्या माणसाच्या मनाला विचार करायला लावतात, त्याची गोष्ट म्हणजे tarakmehtakaultachashma. उत्स्फूर्त अभिनय, निरागस हावभाव अशी अभिनयाची वैशिष्ट्ये असलेल्या या अभिनेत्याने आपल्या प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. जेठालाल म्हणून जेव्हा दिलीप जोशी दिसले तेव्हा आपल्यातल्या प्रत्येकाला ह्यांना कुठेतरी पाहिलंय का असा प्रश्न पडला होता. आणि मग एकदम आठवलं, हम आपके है कौन या चित्रपटातला भोला प्रसाद. दिलीप जोशी यांना पहिल्यांदा भोला प्रसाद म्हणून आपण पाहिलं. त्यांनी साकारलेली भूमिका अतिशय छोटी असली तरी या भूमिकेचं खूप कौतुक झालं. दिलीप जोशींचा प्रवास सुरू झाला तो गुजराती रंगभूमीपासून. यानंतर अनेक चित्रपटातील सहाय्यक व्यक्तिरेखेतून ते आपल्या भेटीला आले आणि आज टेलिव्हिजन विश्वातील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या कलाकारांपैकी एक आहेत. दिलीप जोशी यांचा जन्म सव्वीस मे एकोणीसशे अडुसष्ट रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. त्यांनी बी कॉमपर्यंतचं शिक्षण Narsee Monjee College of Commerce and Economics, Mumbai येथून पूर्ण केलं. त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी जयमाला, मुलगी नियती आणि मुलगा ऋत्विक जोशी आहेत. त्यांच्या मुलीचं नुकतंच लग्न झालं तेव्हा त्यांचं कुटुंब पाहायला मिळालं. लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती. त्यांनी नामदेव लहुते यांच्या बालनाट्य अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. दिलीप जोशी यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमी कलाकार म्हणून केली होती. वयाच्या बाराव्या वर्षी रंगभूमीवर अभिनय करण्यास सुरुवात त्यांनी केली. विशेष म्हणजे संपूर्ण नाटकात त्यांनी एका पात्राचा पुतळा साकारला होता. त्या नाटकात त्यांनी सात ते आठ मिनिटांची भूमिका केली. दिलीपच्या पहिल्या नाटकाचं नाव होतं ए रणछोड रंगीला. दिलीप जोशींनी मुंबईतील प्रसिद्ध पृथ्वी थिएटरमध्ये अनेक नाटकं केली. गुजराती नाटकांमध्ये देखील ते दिसले. त्यापैकी एक म्हणजे सुमित राघवन आणि अमित मिस्त्री यांच्यासोबत बापू तमे कमल करी. हे त्रिकूट त्यांच्या टेलिव्हिजन शो शुभमंगल सावधानसाठी देखील ओळखलं जातं. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अनेक नाट्य चळवळींमध्ये सहभाग घेतला. या दरम्यान त्यांना I N T म्हणजे इंडियन नॅशनल थिएटरचा सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार देखील मिळाला. त्यानंतर त्यांनी Maine Pyar Kiya, Phir Bhi Dil Hai Hindustani आणि हम आपके है कौन यासारख्या प्रसिद्ध bollywood चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. दिलीप जोशींनी ये दुनिया है रंगीली आणि क्या बात है या शोमध्ये काम केलेलं आहे. त्यांनी दक्षिण भारतीयाची भूमिका त्यात साकारली होती.
दिलीप जोशी यांचे गाजलेले चित्रपट Maine Pyar Kiya, तू Hunshi Hunshilal, हम आपके है कौन, यश, सर आंखों पर, Khiladi, one two का फोर, हमराज, दिल है तुम्हारा, ढूंढते रह जाओगे, What's Your Raashee इत्यादी चित्रपट आणि मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. tarakmehtakaultachashmaमध्ये जेठालाल साकारण्याआधी दिलीपजींनी bollywood चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली होती. आशुतोष गोवारीकर यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता. तो चित्रपट होता what your राशी. या चित्रपटात हरमन बावेजा आणि प्रियांका चोप्रा मुख्य भूमिकेत होते. यात ते जितूभाईच्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसले. जरी हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारसा चालला नसला तरी देखील दिलीपच्या मजेदार अभिनयाचं कौतुक झालं. दोन हजार आठमध्ये प्रीमियर झालेला tarakmehtakaultachashma सोनी सबवर जवळपास तेरा वर्षांपासून चालू आहे. हा शो मुंबईतील गोकुळधाम सहकारी गृहनिर्माण संस्थेतील रहिवाशांच्या जीवनाभोवती फिरतो. दिलीप जोशी सांगतात की निर्माता असित मोदी यांनी tarakmehtakaultachashmaमधील जेठालाल आणि चंपकलाल यापैकी एक निवड करण्याची मला संधी दिली होती. तेव्हा दिलीपजींनी जेठालाल या व्यक्तिरेखेला पसंती दिली. ते म्हणाले की सास बहू कंटेंटच्या भरपूर षडयंत्रामध्ये छोट्या पडद्यावर काही सकारात्मकता आणण्याचं ध्येय त्यांनी या मालिकेच्या माध्यमातून साध्य केलं. दिलीप जोशी यांचा अभिनय विश्वातला प्रवास रंजक होता, तितकाच तो खडतर होता. पण या परिस्थितीत देखील लहान मोठी कामे करत हार न मानता त्यांनी हा प्रवास अविरतपणे सुरू ठेवला. त्यांच्या संघर्षाबद्दल विचारलं असता ते सांगतात की manoranjan उद्योग हा एक असुरक्षित व्यवसाय आहे. यामध्ये असं नाही की एखादी भूमिका हिट झाली तर आयुष्यभर तुम्हाला कामाच्या ऑफर मिळतील. tarakmehtakaultachashma त्याआधी माझ्याकडे एक दीड वर्ष कोणतंही काम नव्हतं. जेव्हा त्यांना tarakmehtakaultachashma ऑफर करण्यात आलं तेव्हा त्यांचा संघर्ष खऱ्या अर्थाने संपला. त्यानंतर तेरा वर्ष पूर्ण करणारा आजही सर्वाधिक पहिला मानला जाणारा हा शो आहे. मालिकेतील भूमिकेसाठी दिलीपजींना तब्बल पंधरापेक्षा अधिक पारितोषिकं मिळाली. manoranjan विश्वातले मानाचे मानले जाणारे अनेक पुरस्कार या विनोदी अभिनेत्याला मिळालेले आहेत. दिलीप जोशींचा कलाक्षेत्रातला प्रवास खूप खडतर होता, पण अभिनयाचे टॅलेंट, प्रचंड मेहनत, कामाप्रतीची निष्ठा या सगळ्यांच्या जोरावर त्यांनी टेलिव्हिजन विश्वात आपलं स्थान निर्माण केलं. manoranjan विश्वातल्या अशाच काही संघर्षकथा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलीप जोशी यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.